शाहूंची जलनीती देशाला दिशादर्शक, राधानगरीतील सिंचन परिसंवादातील सूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
जलसिंचनामध्ये तंत्रज्ञान व विज्ञानाची मोठ्या प्रमाणात क्रांती झाली असली तरी संस्थान काळात राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेली जलनीती ही देशाला आजही दिशादर्शक असल्याचा सूर राधानगरीच्या परिसंवादात उमटला. पाटबंधारे विभागाच्या वतीने श्री शाहू महाराज व त्यांचे जलसिंचन धोरण या विशेष परिसंवादाचे आयोजन केले होते. अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता सौ स्मिता माने या होत्या. यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर जे के. पवार म्हणाले की शाहू महाराजांची जलनीती ही सर्वसामान्य प्रजेला केंद्रवर्ती ठेवून केलेली होती. ही जलनीती क्रांतिकारक अशीच असून त्यातही शेती साक्षरतेला अधिक महत्व असल्याने समाजाचे अर्थकारण वाढतच गेले. डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी आज पाण्यावरून प्रादेशिक वाद व संघर्ष होत आहेत. मात्र शाहू महाराजांना शतकापूर्वी या पाण्याचे भविष्य समजले होते. वर्तमानातील जलप्रकल्प, त्यांची गळती पाहता तुलनेत गुणवत्ता हा शाहूंच्या जलकार्याचा निकष होता. त्यांनी माती आणि पाण्यात केलेली गुंतवणूक काळाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी मांडणी केली. माजी अभियंता शिवाजीराव चव्हाण यांनी राधानगरी धरण सिंचनाची धोरणे उलगडून दाखवताना महाराजांच्या जीवित कार्यावर प्रकाश टाकला. न्यूज शाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.